नमस्कार फ्रेंड्स, तर तुमचं गुड्डे बिस्किट या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मीच तुम्हाला आज खूप महत्त्वाची आणि एकदम इतकी महत्त्वाची सांगणार आहे ना गोष्ट की बघा, प्रत्येक घरामध्ये धान्य असतं, त्या धान्यामध्ये किडे होतात, आळे होतात. तर त्या आळ्या कशापासून होतात हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर एक पाकोळ्या असतात, जसं की बाहेर पाकोळ्या कशा फिरतात ना तशा पद्धतीच्या एक छोट्या पाकोळ्या असतात आणि त्या पाकोळ्या एवढं नुकसान करतात ना धान्याचं. तर चला तुम्हाला आत आज मी त्या पाकोळीची गंमत दाखवणार आहे आणि ती किती नुकसान करतात. अख्ख्या माझा एक पोतभर शेंगांचं नुकसान केलं आहे त्यांनी. तर चला तुम्हाला मी त्याविषयी माहिती. तुम्ही फ्रेंड्स पाहू शकता हो का, हे पी ओ पीवर बसल्यात आणि एक फॅनवर बसली. फॅन चालू केला आहे तरीसुद्धा ती हलना झाली त्याच्यावरची, आत्ता हल्ली. हो काही पलीकडं बघा बसलेली. काय ह्यांच्या करामती आहे ते. एक तर जीव वैतागलाय माझा. शेंगा ताळ्या झालत्या ती काढल्यात कशा तर. हे बघा हो का, असा भांड्यांचा राडा वगैरे पडलाय दसऱ्याचा. का ह्यांना मारत बसायचं ह्या पाकोळ्यांना. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, खास करून महिलांसाठी. हो का, ह्या जी दिसत्यात तुम्हाला ह्या पाकोळ्या, ह्या पाकोळ्या घरात आळ्या तयार करतात. हे धान्यात, डाळीमध्ये, कशामध्ये पण हे आळ्या तयार करते. एक जरी पाकोळी असेल ना तर हे अंडे देती आणि सगळं धान्य खराब करून टाकते. त्यामुळे अशा पाकोळ्या घरात असेल तर तुम्ही लाईट जाळून टाका त्यांना. त्या इतक्या नाटकी आहेत, आपण कशाने मारलं ना फडक्याने वगैरे तर ती पुन्हा उठून चालायला लागतात. त्यांचा नायनाट करण्यासाठी त्यांना जाळणं हाच एकमेव उपाय आहे. आणि ही खास करून महिलांसाठी ही तुम्ही बघता, मी झूम करून तुम्हाला दाखवते एकदम जवळनं. आणि ही जी आहेत ना, सोंगसुद्धा करून माणसं कसं ढंग करून पडतात तसे ह्यासुद्धा ढंग करून पडतात. इतक्या नाटकी पाकोळ्या आहेत. मी ह्यांना जाळले माचीसनं, कारण माझं इतकं त्यांनी धान्य खराब केलं आहे ना. धान्य तर केलं आहेच, पण शेंगासुद्धा भुईमुंगाच्या गावाकडून आणलेल्या होत्या, त्यासुद्धा खराब केल्या. त्यामुळे तुम्ही यांना शक्यतो हलक्यात घेऊ नका, हलक्यात, कारण या एक पाकोळी अख्खं धान्य नष्ट करून टाकतात, खराब करून टाकतात. त्यामुळे सतर्क राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.